हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण गवार बटाट्याची भाजी करू. हे बघा, ही गवार मी धुवून घेतली, हा बटाटा चिरून घेतला आहे, कांदा, टोमॅटो आणि हे आपलं नेहमीचं वाटण जे आमच्या रोजच्या भाजीचं असतं ते, आणि हा थोडासा गूळ. गवार थोडीशी उग्र लागते ना, म्हणून किंचित थोडासा गूळ घालायचा. चला तर आपण भाजी करायला घेऊ. हे बघा, इकडे कढई तापली, मी तेल घालते त्यात. जिरं मोहरी घालू. थोडासा कांदा घातला. गवार घालते आता त्यात. गवार चांगली परतून घ्यायची. टोमॅटो घालते त्यात. गवार चांगली परतून घ्यायची. त्यात आता मसाला घालते मी. आपल्याला किती तिखट करायचंय त्याप्रमाणे घाला. हळद आणि मसाला. बटाटे घालू. भाजीला चांगलं तेल सुटायला लागलं की मग त्यात वाटण घालायचं. हे बघा, हे वाटण घालते मी. या वाटणामध्ये लसूण, खोबरं, कोथिंबीर, आलं सगळं वाटलेलं असतं.
मीठ घालते मी त्यात. थोडा वेळ झाकून ठेवते. थोडा वेळ झाकून ठेवली होती भाजी. हे बघा, चांगलं तेल सुटलंय त्याला. आता मी ह्यात थोडासा गरम मसाला घालते. थोडासा घातलाय, एक बारीक चमचा. आणि तो थोडासा गूळ घातलाय, कारण गवार जरा उग्र वाटते म्हणून. नसेल आवडत तर नाही घालायचं. आपण यात आता थोडंसं पाणी घालू. आणि झाकून ठेवू. भाजी शिजेपर्यंत जरा गॅस बारीक करून आपण किंचित गॅस बारीक करू. बघू भाजी शिजली का. हे बघा, कशी मस्त रसरशीत भाजी झाली. जास्त रस्सा नाही करायचा, अगदी अंगाबरोबर गवार बटाटा. आहे बघा, मस्त झाली भाजी. शिजली का बघू बटाटा हां, हे बघा, छान शिजला आहे बटाटा. हो. कशी वाटली गवार बटाट्याची भाजी कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.